पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
गोळीबार झाला. तीन हल्लेखोरांनी गुंड शरद मोहोळ यांच्यावर भर दिवसावर गोळीबार केला. या गोळीबारानंतर शरद मोहोळला या रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. आता या प्रकरणात अत्यंत मोठे खुलासे होताना दिसत आहेत. या प्रकरणात पोलिसांनी तब्बल आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर पुणे शहरात खळबळ माजली आहे. आता नुकताच या प्रकरणात पोलिसांनी काही मोठे खुलासे केले आहेत. शरद मोहोळ यांच्या हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी साहिल पोळेकर असल्याचं आता स्पष्ट झालंय. हेच नाही तर आठ आरोपीपैकी दोन वकिलांचा देखील या हत्येमध्ये सहभाग आहे. शरद मोहोळ यांची हत्या जमीनच्या वादातून झाल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आलंय. अजूनही या प्रकरणात मोठे खुलासे होऊ शकतात. प्राथमिक तपासात ही हत्या जमिनीच्या वादातून झाल्याचे पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. साहिल पोळेकर हा शरद मोहोळ यांच्यासोबत फिरत असत. सावलीप्रमाणे साहिल शरद मोहोळसोबत असत. हत्येच्या दिवशी देखील तो नेहमीप्रमाणे शरद मोहोळ यांच्यासोबतच घरातून बाहेर पडला आणि थेट गोळीबार केला. शरद मोहोळ यांच्या हत्येचा कट अगोदरच रचला गेला. अजूनही या हत्येप्रकरणात काही मोठे खुलासे होऊ शकतात. या हत्येप्रकरणातील आठही आरोपींना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलंय. शरद मोहोळ आणि आरोपी साहिल पोळेकर यांची घरं देखील जवळच होती. घराच्या अगदी जवळच ही भर दुपारी हत्या करण्यात आली. आरोपींनी शरद मोहोळकर यांना एकूण चार गोळ्या झाडल्या. त्यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पळ काढला. शरद मोहोळ यांच्यावर गोळीबार होतानाच काही सीसीटीव्ही फुटेज हे सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसत आहे. हल्लेखोर हे अगदी जवळून शरद मोहोळ यांच्यावर गोळीबार करताना फुटेजमध्ये दिसत आहे. काल शरद मोहोळ यांच्या लग्नाचा वाढदिवस देखील होता. लग्नाच्या वाढदिवसादिवशी शरद मोहोळ यांची हत्या करण्यात आली. लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शरद मोहोळ यांनी एकच स्टेज देखील ठेवले होते. विशेष म्हणजे आरोपींनी शरद मोहोळ मोहोळ यांच्या घरी एकत्र मिळून जेवण देखील केलं आणि घराच्या बाहेर पडताच गोळीबार केला.